श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण महाशिवरात्रीला एकशे आठ तांदळांचा प्रभावी उपाय कोणता आहे तर हे बघणार आहोत. तर आपण तर आता आपण हा जो उपाय आहे तर तो मंदिरात जाऊन करायचा, म्हणजे तो शक्यतो मंदिरात जाऊनच करायचा, कारण की काय असतं की मंदिरामध्ये पॉझिटिव्हिटी ही खूप जास्त प्रमाणामध्ये असते. तर आता आपण हा उपाय कसा करायचा हे बघूया. तर आपण काय करायचं, आधी आपलं एक पूजेचं ताट तयार करायचं. म्हणजे आपण एक ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये तांब्या पाण्याचा भरलेला तांब्या घ्यायचा, त्याच्यानंतर आपण भस्म, चंदन, बेलपत्र, वस्त्र, धूप, दीप, तर आपण असं पूजेचं ताट तयार करून घ्यायचं. आपण जे नेहमी पूजेला जातो तेव्हा जसं करतो तसं आपण पूजेचं ताट तयार करून घ्यायचं. आता आपण मंदिरात गेल्यानंतर काय करायचं की आपण म्हणजे जी आधी कोणीतरी कोणी पूजा करून गेलेलं असेल ना, तर आपण आधी त्या पूजेवर पाणी घालायचं, म्हणजे आपण महादेवाची पिंड ही स्वच्छ करून घ्यायची. त्याच्यानंतर आपण काय करायचं की भगवान शंकर यांचा आपण अभिषेक करायचा, म्हणजे तुम्ही साधं पाणी घालायचं, नंतर पंचामृत घालायचं, त्याच्यानंतर आपण परत साधं पाणी घालायचं. तर त्याच्यानंतर आपण आता भगवान शंकर यांना भस्म लावून घ्यायचा, त्यांना चंदन लावून घ्यायचं. आता याच्यानंतर आपण काय करायचं की जे बेलपत्र आहे ना, तर त्या बेलपत्राचा जो देठाचा जो फुगीर भाग असतो ना पाठीमागचा, तर तो आपण काढून घ्यायचा आणि हे बेलपत्र स्वच्छ करायचे आणि त्या बेलपत्राला आपण चंदन लावायचं. तर आपण आता चंदन लावल्यानंतर ही बेलपत्र काय करायची, भगवान शंकर यांना आपण अर्पण करायची. तर बेलपत्र अर्पण करताना कधीही भगवान शंकर यांच्या पिंडीवर पालथे बेलपत्र अर्पण करायचे आणि आणि त्याचं देठ हे आपल्या साईडने आलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण बेलपत्र अर्पण करून घ्यायची, म्हणजे आपण पूर्ण पूजा करून घ्यायची की वस्त्र वस्त्र वगैरे घालणं हे सगळे पूजा आपण पूर्ण करून घ्यायची. शेवटी आपण तुपाचा दिवा लावायचा, म्हणजे धूप दीप हे ओवाळून घ्यायचं. आता हे सगळं झाल्यानंतर आपण काय करायचं, आपण जे एकशे आठ अखंड अक्षदा घेतलेल्या आहेत ना, तर त्या अक्षदा आपण आपल्या डाव्या हातावर घ्यायच्या. त्या डाव्या हातावर घेतल्यानंतर थोडंसं त्या पाण्याने ओलसर करायच्या, कारण की भगवान शंकर यांना आपण कधीही कोरडी कोरडी वस्तू कधीही आपण अर्पण करत नाही, तर ते थोड्याशा ओलसर करून घ्यायच्या. आता ह्या ओलसर केल्यानंतर आपण आपला उजवा हात त्या अक्षदांवर ठेवायचा आणि आपण भगवान शंकर यांचं स्मरण करून आपली जी इच्छा आहे तर ती भगवान शंकर यांना अगदी मनापासून सांगायची, अगदी जीवाच्या आकांतेने आपण आपली इच्छा भगवान शंकर यांना सांगायची. त्याच्यानंतर आपण काय करायचं की भगवान शंकर यांचं नाम स्मरण करत करत एक एक अक्षदा आपण त्यांच्या पिंडीवर अर्पण करायची, की त्यांचं नामस्मरण करत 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 आपण अशा एकशे आठ अक्षदा ह्या पिंडीवर आपण अर्पण करायच्या. तर आता ह्या अक्षदा अर्पण केल्यानंतर आपण काय करायचं की त्याच्यामधील पाच सहा अक्षदा आपण घरी घेऊन यायच्या आणि आपण जेव्हा दुसऱ्या दिवशी उपवास सोडू ना, तर त्यावेळेस आपण भात करणार असू तर भातात टाकायच्या किंवा खीर करणार असू तर आपण खिरीमध्ये टाकायच्या, की म्हणजे प्रसाद म्हणून आपण त्या अक्षदा प्रसाद प्रसाद म्हणून आपण त्या अक्षता वापरून घ्यायच्या. तर तुम्ही हा उपाय फक्त महाशिवरात्रीलाच नाही तर प्रत्येक महिने शिवरात्री येते तुम्ही तिला देखील हा उपाय करू शकता आणि याचा अनुभव आहे, अनुभव सिद्ध हा उपाय आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल. तर आता समजा तुम्हाला कदाचित नाही मंदिरात जाणं शक्य झालं किंवा मंदिरात खूप गर्दी आहे तिथं नाही शक्य झालं तर आप तुम्ही सेम पूजा ही आपल्या घरी करायची. तर आपण घरी देखील पूजा करू शकता. तर झालेली सेवा आपण महाराजांच्या चरणी रुजू करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.